हे लोकशाहीचा तू कणा, ध्यास प्रगतीचा धरला पुन्हा, हाती महाराष्ट्र आहे तुझ्या, तू मतदार राजा खरा. काम हातास तरुणाईला, उद्योगाला दिली चालना.
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघ क्रमाचा एक नाविन्यपूर्ण निकाल आज आपल्या हाती आलेला आहे आणि मोहोळ मतदारसंघाचे आमच्या कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव सर यांचे जिवलग मित्र राजू खरे हे बहुमताने निवडून आलेले आहेत आणि या यशाच्या पाठीमागे आपल्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष यांच्या प्रेरणेने आणि ही संस्था चालवताना जी धुरा काही कार्यकारी संचालक यांनी वाहिली ती आज यशस्वी करून दाखवली आणि या Jakraya Parivarाचं किती स्नेह प्रेम आहे ते सगळं आज या निकालात आपल्याला दिसलं. संभाजी गरड आणि शहाजी पाटील यांच्या 52 वर्षानंतर आज जी काही सत्तांतर झालंय तर या सगळ्या घडामोडीचा जे काही नेतृत्व केलं ते आपल्या कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन जाधव सर यांनी.
वीज पाणी.
ही जी घडामोड आहे, हे जे परिवर्तन आहे ते आपल्याला फार आवश्यक होतं, कारण मोहोळ तालुक्यातली ही शेवटची गावं जी गेली 50-52 वर्ष मूलभूत सुविधापासून वंचित होती, आज त्या गोष्टीचा विकास होणार. त्याचबरोबर आज आपल्या सचिन मालकांचेच मित्र पंढरपूर मतदारसंघात समाधान दादा आवताडे हे सुद्धा विजयी होत आहे. हा एक निवडून आलेले आहेत आणि हा एक शर्करायुक्त योग आहे. आणि साहेब मी सांगतो, आप अंबर भी झुकेगा, उदय होगा, अपना ही उदय होगा. आता आम्ही कोणाला घाबरणार नाही, आता आम्ही मागे सरणार नाही. या दोन्ही आपल्या प्रवक्ते, मोहोळचे प्रवक्ते उमेश पाटील हे सुद्धा कृषी पदवीधर आणि त्याच ताकदीने त्याच बळाने आज आपली कृषी पदवीधर या दोघांच्या या ताकदीमुळं आज राजू खरे निवडून आलेले आहेत आणि हे सगळं नाव आपल्या तळागाळात पोचलंय. मित्रांनो, या प्रसंगी सांगतो, मूलभूत सुविधा म्हणजे स्ट्रीट लाईट, रस्ते, वीज, पाणी नक्कीच होणार आणि या सगळ्या जनतेच्या अपेक्षा सचिन मालक तुमच्याकडून आहेत आणि त्या पुऱ्या करणार, कारण कार्यकारी संचालकांनी एखाद्या गोष्टीत लक्ष घातलं त्याचा शेवट केल्याशिवाय सोडत नाही. पुन्हा एकदा सचिन दादा की जय.
एकच झाले, एकच झाले. आता कसं?
कॅमेरा घेतो का?
मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून खरे साहेबांचा आज विजय झालेला आहे. आपण सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करूया. आणि हा जो काही 50 वर्षातला बदल घडलेला आहे, आपल्या मतदारसंघातील जुनी तथाकथित एक दहशतयुक्त राजवट उलटून जनतेनं टाकलेली आहे, तर मी जनतेचंही अभिनंदन करतो सगळ्या. आणि यापुढं एक खेळीमेळीयुक्त आणि सौहार्दपूर्ण राजकारण आपल्या तालुक्यात घडेल, होईल असं मी एक आश्वस्त करतो सर्वांना. आताच महाजन साहेबांनी सगळ्या ज्या काय पुढील भविष्यातल्या योजना किंवा विकासात्मक कामं करण्याच्या ज्या गोष्टी आहेत त्या तर होत राहतील, परंतु आपल्या तालुक्यामध्ये एक चांगलं वातावरण यापुढे राहील. कुणी घाबरण्याचं कारण नाही, कुणावरही अन्याय होणार नाही, एवढी मी हमी देतो. व या विजयाचे आपण सर्व Jakraya Parivar त्यामध्ये एक भूमिका घेतली. आपण एक निमित्त झालो, परंतु जनतेनेच ठरवलेलं होतं की यावेळी बदल करायचा आहे आणि त्या जनतेच्या विचाराचा आदर ठेवून आपण यात सहभागी होऊन या विजयाचा आपण एक भाग बनू शकलो, त्याबद्दल मी स्वतःला एक नशीबवान समजतो की या बदलाचा आपण एक भाग झालो तालुक्याच्या.
हो स्वाभिमानाचा हा लढा, गिरवू शिवरायांचा धडा, वाचवू संविधान रे तोच आधार रे.
यापुढे आपण याच पद्धतीने चांगलं राजकारण करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
हो वीज पाणी या शेतीला गावोगावी आम्ही केला, शिक्षणाचा निर्धार रे स्वप्न साकार रे. शिव स्वराज्याला स्वाभिमानास रे. आता निवडू चला पक्ष हा आपला, हक्क मतदानाचा गाजवा, मत देऊन सारे निवडा आता राष्ट्रवादी पुन्हा. वाजे तुतारी विजयाची गर्जना, शरद पवार पुन्हा. एक विश्वास आला महाराष्ट्राला, राष्ट्रवादी पुन्हा. संविधानासाठी एक.